आठ एप्रिल दोन हजार सोळाला घनकचरा व्यवस्थापन कायदा अस्तित्वात आला. त्यानुसार कचरा वर्गीकरणाची जबाबदारी महिलांची नेमणूक करून द्यावी असा या योजनेचा नियम आहे. पण अद्यापही जिल्हाधिकारी यांच्याकडून कोणतीही या योजनेबाबत हालचाल करण्यात आलेली नाही. या अनुषंगानं अवनी संस्था कचरा वेचक महिलांनी अप्पर जिल्हाधिकारी संजय तेली यांना निवेदन देऊन या योजनेची लवकरात लवकर अंमलबजावणी व्हावी, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू असा इशारा दिलाय. अवनी संस्था ही गेली तेरा वर्षे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कचरा वेचक महिलांच्या प्रश्नांबाबत कार्यरत आहे. संस्थेनं कचरा वेचकांचं संघटन करून त्याचं नाव वसुधा कचरा वेचक संघटना असं ठेवलंय. सध्या जिल्ह्यातील कचरा वेचकांच्या विकासासाठी वसुधा संघटनेचा प्रयत्न सुरू आहे. कचरा वेचकांच्या मुलांचा शैक्षणिक विकास, आरोग्य सुविधा, सामाजिक सुरक्षा योजनांचं काम वसुधा कचरा वेचक संघटनेमार्फत केलं जातं. तसंच कोल्हापुरात कचरा वेचक महिला सहकारी बहुउद्देशीय संस्था स्थापन केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कचरा वेचक महिला पस्तीस टक्के विक्रीयोग्य प्लास्टिक कचऱ्याचं वर्गीकरण करतात आणि पर्यावरणाला हातभार लावतात. कोल्हापूर जिल्ह्यात कचऱ्याचा प्रश्न गंभीर बनलाय. प्रत्येक घरातून मिळणारा कचरा हा वर्गीकरण न करता दिला गेला असल्यानं डम्पिंग ग्राउंडवर कचऱ्याचा डोंगर बनलाय. आठ एप्रिल दोन हजार सहाला घनकचरा व्यवस्थापन कायदा अस्तित्वात आला असून त्यानुसार कचरा वर्गीकरणाची जबाबदारी प्रत्येक नागरिकांची आहे. ओल्या कचऱ्यापासून खतनिर्मिती तसंच सुक्या कचऱ्याचा पुनर्वापर याच कायद्यानुसार देशातील, राज्यातील, शहरातील कचरा वेचकांच्या संबंधित विभागानं सर्वे करून कचरा वर्गीकरणाच्या तसंच घरगुती कचरा संकलनाच्या कामात कचरा वेचकांना समाविष्ट करून घेणं बंधनकारक आहे. सध्या याबाबत वारंवार निवेदन आणि पत्रव्यवहार करून सुद्धा आज तागायत मागण्या मान्य झालेल्या नाहीत. कचरा वेचक पिढ्यानपिढ्या उदरनिर्वाहाचं साधन म्हणून कचरा वर्गीकरणाचं काम करतात. दरवर्षी पावसाळ्यामध्ये कचरा वेचक महिला विक्रीयोग्य प्लास्टिक कचरा ओला होत असल्यानं प्लास्टिक कचरा विक्री करू शकत नाहीत. कचरा वेचकांसाठी उदरनिर्वाहाचं दुसरं कोणतंही साधन नसल्यामुळं त्यांची उपासमार होतीये. म्हणून कचरा वेचकांना खावटी योजना लागू केली तर त्यांच्या उदरनिर्वाहाला हातभार लागेल. सव्वीस जून सामाजिक न्याय दिनाचं औचित्य साधून कोल्हापूर जिल्ह्यातील वसुधा कचरा वेचक महिला संघटनेनं जिल्ह्यातील कचरा वेचक, भंगार वेचक महिलांच्या मागण्यांचं निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना देण्यात आले. यावेळी अक्काताई गोसावी, भारती कोळी, बेबीताई गोसावी, विद्या कांबळे, रेखा गोसावी, भारती गोसावी, राजश्री उपस्थित होते.